अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 1 ऑक्टोबर 2024 वार मंगळवार या दिवशी रात्री 9:40 सर्वपित्री अमावस्येला प्रारंभ होणार आहे, जो 2 ऑक्टोबर वार बुधवार या दिवशी रात्री 12 वाजता संपणार आहे. 12:19 संपणार आहे. सर्वपित्री अमावस्येला सेवा करण्यासाठी आपल्याला 2 ऑक्टोबर ही महत्वाची तारीख आहे आणि संपूर्ण दिवसभर आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. त्याच्याच बरोबर 3 ऑक्टोबरला शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. ज्या व्यक्तींना ह्या पितृपक्षामध्ये काहीच करता नाही आलं, अगदी मासिक धर्म होता किंवा जवळच सोयरी सुतक होतं किंवा विटाळ होता, ज्यांना श्राद्ध तिथीला सुद्धा श्राद्ध घालता नाही आलं, अशांनी या सर्वपित्री अमावस्येला काय काय करायचं आहे जेणेकरून तुमच्या 7 पिढ्यांचा पितृदोष सुद्धा कमी होईल. कारण सर्वपित्री अमावस्येला आपल्या कुळातले सगळे पितर, खरं तर या पितृपक्षामध्ये जे आपले पितृ आहे ते पितृलोकातून पृथ्वीवर आलेले असतात आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी, आणि आपल्याला सर्व पितृ अमावस्येला त्यांची पाठवणी करायची असते. आता अगदी काही 1-2 दिवसच राहिलेले आहे सर्वपित्री अमावस्येला. ह्या दिवशी काय काय करायचं ते आपण बघूया. बघा, ज्यांना काहीच करता नाही आलं आहे त्यांनी सगळ्यांनी नियम पाळून ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी सर्वपित्री अमावस्येला बुधवारी 2 तारखेला सकाळी उठून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना काळे तीळ त्याच्यात टाकावे आणि ओम पितृदेवताय नमः ह्या मंत्राचा जप करावा. थोडक्यात सांगते, जेव्हा सूर्याला अर्घ्य देतो आपण, जेव्हा सूर्योदय होतो त्याच वेळेत अर्घ्य द्यावं आणि आपल्याला पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांचं स्मरण केल्यावर जे अर्घ्य आपण खाली आपण जे काही अर्घ्य देणार आहोत, अर्थात ते खाली बादलीत पडतं, ते पाणी त्याला आहे ना ओलांडल्या जाणार नाही, त्या पाण्यावर पाय पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणून खाली एखादं पातेलं किंवा बादलीत ठेवावं आणि ते अर्घ्य दिलेलं पाणी आपल्याला झाडांना अर्पण करायचं. जर तुम्ही टेरेसवर जाऊन करणार असेल तर तिकडे उन्हाने वाळून जातं, पण आता वातावरण असं आहे की ऊन पडेल की नाही याची सुद्धा शाश्वती देऊ शकत नाही आपण. तर सगळ्यात आधी सकाळी उठून पितरांना अर्घ्य द्यायचा आहे. त्या दिवशी पितरांना अर्घ्य दिल्यावर देवपूजा करण्याच्या आधी सुद्धा आपल्याला आपल्या पितरांसाठी पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. पितृस्तुती स्तोत्रम नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. ज्यांना नाही मिळालं त्यांनी बिनधास्त गुगल सर्च करा, तिथे तुम्हाला मिळून जाईल. हे झाल्यावर पितरांची सेवा ही दक्षिण दिशेला तोंड करून करायची असते. आता काय काय होतं ना ताई, आमच्या सासऱ्यांची तिथी होती किंवा सासूबाईंची तिथी होती, आम्हाला नाही करता आलं. त्यांनी सर्व पित्री अमावस्येला जो काही श्राद्धाचा स्वयंपाक असतो तो तुम्हाला सगळा करायचा आहे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता ज्यांच्या घरात तिथी झालेली आहे, ज्यांच्या घरात काहीच नाही की आमच्या घरात तिथी झाली होती, पण आपल्याला फक्त आपण काय करतो, आपल्या घरातला एकच व्यक्ती गेला असेल त्याची तीथ करतो. खरं तर सर्वपित्री अमावस्या याचा अर्थच आहे सर्व पितरांसाठी तर्पण विधी असतो, नैवेद्य राहू किंवा काही सेवा असो, त्या सगळ्या पितरांसाठी समर्पित असते. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, सर्वपित्री अमावस्येला ज्यांच्या घरात श्राद्ध नाही केलं आहे त्यांना संपूर्ण स्वयंपाक करायचा आहे. ज्यांनी श्राद्ध विधी करून झालेला आहे आपला, त्यांनी सर्वपित्री अमावस्येला अगदी छोटीशी वाटीभर तांदळाची खीर करायची आहे. आता पितरांसाठी तांदळाची खीरच करायची असते. अगदी तुम्हाला नाही काही जमलं तर तुम्ही कुठली खीर करू शकता, पण मी तुम्हाला सांगेल की तुम्ही तांदळाचीच खीर करा. त्याच्याबरोबर उडदाच्या वडे, उडदाच्या वड्यांना सुद्धा महत्व आहे. श्राद्ध पक्षातला जो काही स्वयंपाक असतो त्याच्यामध्ये खीर आणि वडे आणि कढी याला महत्व आहे. याच्यातून तुम्हाला जे जमेल, अगदी ताई आम्हाला उडदाचे वडे नाही जमणार, तुम्ही फक्त खीर आणि चपातीचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. ज्यांना हेही करणं नाही शक्य होत त्यांनी भात करावा. अर्थात भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आहे, तो भात घ्यायचा, त्याच्यामध्ये दही टाकायचा, दही भाताचा नैवेद्य किंवा दही भाताची आघारी. आता आघारी म्हणजे काय याच्यावर सुद्धा बरेच प्रश्न आले. तर आपण आपल्या श्राद्ध विधीला आघारी करत असतो. आता मी तुम्हाला ते सुद्धा थोडक्यात सांगते. समजा कोणी बाईने बरं चपाती आणि खिरीचा नैवेद्य दाखवला आहे, एक कावळ्याला ठेवायचा, एक गाईला द्यायचा आणि एक आपल्या फोटो समोर ठेवायचा असतो. आता 7 पिढ्यांचं तर्पण विधी आपण करणार आहोत, तर्पण विधी सुद्धा तुम्हाला करायचा आहे. पण अगदी ज्यांना नाही काही शक्य होत की नाही झालं माझ्याकडनं, मग तुम्ही नैवेद्याला आपण आघारी पेटवायची असते. एक लोखंडी कढई घ्या किंवा लोखंडी कढईच घ्या, नसेल तर तुम्ही लोखंडी तवा घ्या, त्याच्यावर गौऱ्या किंवा लाकडी, खरं तर लाकूड वापरू नये, पण बऱ्याच वेळा ताई मग गौऱ्या नाही मिळाल्या तर गौऱ्या भेटल्या तर अतिशय उत्तम, थोड्याशा गौऱ्या थोडेसे लाकडं याने ते आपल्याला पेटवायचं आहे. ते पेटवल्यावर अगदी दही भाताची आघारी आपण जी करतो, दही आणि भात एकत्र करून त्या आघारीत टाकायचं आहे आणि म्हणायचं आहे की हा घास माझ्या, आता समजा हा घास माझ्या सासऱ्यांसाठी आहे, हा घास माझ्या आज्या सासऱ्यांसाठी आहे, हा घास माझ्या आजी सासूंसाठी आहे. या पद्धतीने तुमच्या घरातले गेले असेल त्यांचं नाव घेऊन तुम्हाला तो घास टाकायचा आहे. अर्थात ते नंतर जळतं, त्यानंतर त्याचं काय करायचं तर अर्थात ते सगळं उचलून एखाद्या पिशवीमध्ये ठेवून तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. याला म्हणता आघारी देणं. आता ज्यांना आघारी देणं शक्य होईल त्यांनी द्यावं, नाही तर फक्त दही भाताचा नैवेद्य कावळ्याला तुम्ही ठेवू शकता. आता आमच्याकडे कावळे नाहीयेत हा सुद्धा प्रश्न येतो. बघा, तुम्ही कावळ्यांच्या नावाने घास काढून ठेवला आहे, भले ते कावळे खाऊ नये खाऊ, तुम्ही तुमचं काम केलं आहे ना. कावळ्यांच्या जागी येऊन एखाद्या पक्षाने खाल्लं तरी चालेल.
ह्या दिवशी दानाला महत्व आहे. कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुमच्या घरातले व्यक्ती, मृत व्यक्ती तो घास घेणार, यात काही शंका नाही, कारण ते सुद्धा तृप्त होणं तेवढंच महत्वाचं आहे. पितृदोषाचे लक्षण आणि त्याचे परिणाम भयंकर असतात आणि आपणही पितरांचं खूप काही देणं लागतो, 7 पिढ्यांचं सुद्धा, कारण त्यांनी जर कष्ट केले नसते, त्यांनी जर जीवाचं रान केलं नसतं तर कदाचित जे काही आपण बघतोय ते आपण बघितलंच नसतं. आणि जीवही म्हणतो ना की जीवनदानही आपल्याला त्यांच्याचमुळे भेटलेलं आहे, म्हणून हा दिवस त्यांचा आहे, तो त्यांना समर्पित असावा. आता तुम्ही वडे करा किंवा तुम्ही खीर करा, चपाती करा, नाही काही जमलं तर तुम्हाला भाताचा आणि दह्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तो गायला दिला तरी चालेल किंवा कावळ्याला आणि आघारी केली तरी चालेल. तर्पण विधी करायचा आहे. तर्पण विधी कसा करायचा याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे. 7 पिढ्यांचा उल्लेख करून आपल्याला सर्व पित्री अमावस्येला तर्पण विधी करायचा आहे. आता तुम्ही जर श्राद्धाच्या वेळेस जर ह्या गोष्टी दान केल्या असेल तर अतिशय उत्तम. खरं सांगू का, सर्व पित्री अमावस्याला सगळे दान करत असतात. अगदी म्हणजे अन्नदान तर अतिशय श्रेष्ठ दान असतं आणि जे गोरगरीब आहे ज्यांना आपण दान करतो त्यांना सुद्धा गरज भासत नाही, कारण दरवर्षी आमच्याकडनं हे कार्य होतं तेव्हा आम्ही बघतो की त्यांना भरपूर दान केलेलं असतं. पण अन्नदान यथाशक्ती मसाले भात असेल, भाजी चपाती असेल ते तुम्ही दान करू शकता. त्याच्याच बरोबर आता घरातला एखादा व्यक्ती गेला आहे तर आता बघा पाऊस वाढणार आहे, थंडी वाढलेली आहे आणि कधी कधी ऊन सुद्धा तेवढं पडतं. तुम्ही छत्री दान करू शकता, तुम्ही एखादी चादर दान करू शकता, तुम्ही चप्पल दान करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जे गोष्ट द्यावी वाटते, कोणी कपडे दान करू शकता, यथाशक्ती तुम्हाला दान करायचं आहे, कारण हे दानाला अतिशय महत्व आहे. आपल्याला त्यांना निरोप द्यायचा आहे. आपल्याकडे जेव्हा पाहुणे येतात तेव्हाही त्याला आपण तो जातो तेव्हा त्याला भरपूर खाऊ पिऊ घालतो आपण, त्याच्याबरोबर काही ना काही गोष्टी देत असतो आणि ते बघताय, ते तुम्ही जे काही या श्राद्ध पक्षात केलंय ते सगळं तुमचं ते बघत आहात. ज्यांना संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करणं नाही शक्य झालं तर अर्थात तुमची इच्छा असेल तर तुम्ही आता सुद्धा सर्व पित्रीला सुद्धा तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करू शकता, हरकत नाही. दानामध्ये अन्नदान श्रेष्ठ दान मानलं जातं. त्याच्याबरोबर चप्पल किंवा एखादी चादर किंवा आता बघा एखाद्या घरातले बाबा असतात जे आपले धोतर घालतात, गावाकडे धोतर माहिती असेल सगळ्यांना, ते घालतात, तुम्ही ते धोतर दान करू शकता. एखादी सवाष्णी स्त्री गेली असेल तर तिच्या स्मरणार्थ साडी दान करा. एखादी कुमारिका गेली असेल, लग्न न झालेला मुलगा गेला असेल, शर्ट पॅन्ट दान करू शकता, यथाशक्ती दान करू शकता. पण हो, नक्कीच दान करा खूप, नाही तर काय होतं ना, तुम्हाला एक सांगते, आपण देव भरपूर देतो आणि त्यांची सुद्धा कृपा राहणं पितरांची आपल्यावर खूप महत्वाचं आहे. आता हे सगळं झालं, आपल्याला माहिती असेल की अमावस्येला आपण हिरण्यदान करत असतो. हिरण्यदान म्हणजे काय ते पण तुम्हाला सांगते. आणि पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येला जर तुमच्याकडनं हिरण्यदान झालं तर प्रखरातला प्रखर पितृदोष सुद्धा आणि 7 पिढ्यांना सुद्धा मुक्ती मिळते. 7 पिढ्यांचा जो काही श्राद्ध आपल्याला जो काही दोष लागलेला आहे त्याच्यातून तुम्हाला सुटका मिळते, मुक्ती मिळते. तर आता हे कसं करायचं हिरण्यदान ते तुम्हाला सांगते. 1.25 पावशेर पेढे आणायचे. पेढे कुठले पण असो, पिवळे, लाल, पिवळे किंवा पांढरे, तर ते तुम्हाला 1.25 पावशेर आणायचे आहे. त्याच्याबरोबर जानवं जोड आणि 11 रुपये दक्षिणा, ह्या तीनच वस्तू महत्वाच्या आहे. परत एकदा सांगते, 1.25 पावशेर पेढे, जानवं जोड आणि 11 रुपये दक्षिणा. 11 रुपये द्या, 21 रुपये द्या, 51, 101, तुमची इच्छा, पण 11 रुपये दक्षिणा, जानवं जोड आणि 1.25 पावशेर पेढे, या सगळ्यांना फक्त 50 ते 51 रुपये लागतात तुम्हाला, तेवढं तुम्ही खर्च करू शकता. आणि हे दान तुम्हाला दुपारी 12 वाजता तर्पण विधी आपण जो काही नैवेद्य अर्पण करणार आहोत, अर्थात तो 11:30 नंतर 12 दरम्यान करायचा, जेव्हा सूर्य डोक्यावर येतो. आणि हिरण्यदान दुपारी 12 वाजताच तुम्हाला करायचंय. 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला हिरण्यदान करायचं आहे. आता हिरण्यदान हे गुरुजींनाच करायचं असतं, गुरुजींनाच. मी गरजूला करू का नाही, त्यांना तुम्ही वेगळं दान करा. हिरण्यदान हे गुरुजींना करायचं असतं. तुम्हाला थोडक्यात सांगते, जे गुरुजी असतात, जे ब्राह्मण गुरुजी असतात त्यांना दान करायचं असतं. सगळे गुरुजी हिरण्यदान घेत नाही, त्याच्यासाठी त्या गुरुजींना सुद्धा संकल्प करावा लागतो. आता कुठलीच ऍड वगैरे नाही आहे, पण मी ज्या केंद्रात जाते आमच्या केंद्रामध्ये गुरुजी येतात आणि ते हिरण्यदान स्वीकारतात. तुमच्या जवळपास जर गुरुजी असेल, ब्राह्मण गुरुजी, तर त्यांना तुम्ही हिरण्यदान करा, ते नक्कीच तुमचं दान स्वीकारतील. पण हे हिरण्यदान 12च्या दरम्यान करायचं असतं. तुम्ही शोधा गुरुजी जवळपासचे तुमच्या ओळखीचे असेल तर त्यांना दान करा. हिरण्यदानाला सर्व पित्री अमावस्येला खूप महत्व आहे. प्रत्येक घरातलं एक तरी हिरण्यदान गेलं पाहिजे. आणि दान धर्म म्हणाल तर श्राद्ध पक्षामध्ये ज्यांना काहीच करता नाही आलं त्यांनी ह्या सर्व पित्री अमावस्येला तरी मी ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या आवर्जून आवर्जून करा. ठीक आहे, आता आजच्यासाठी फक्त इतकंच, बाकीचं आपण नंतर बघूया. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.